नरडवे जांभळगावातील मुटक्याच्या वाडीत नवीन गणेश घाटाची निर्मिती शासकीय निधीतून व नरडवे ग्रामपंचायतीचे सरपंच गणपत सावंत आणि उपसरपंच वैभव नार्वेकर यांच्या अथक प्रयत्नाने गणेश घाटाची निर्मिती करण्यात येत आहे. चला तर जाणून घेऊया तेथील ग्रामस्थांचे मत. मुटक्याची बारी नरडवे मोहम्मदवाडीतील जी मुटकीची बारी येथील जी स्थानिक रहिवासी आहेत हे येथे गणेश घाट बांधत आहेत. त्या भरणीसाठी हे सगळे हे मंडळी इथे हे सर्व स्थानिक रहिवासी इथे कामाला लागलेले आहेत. आणि इथे बाजूलाच पाहत आहात ही इथे एक नदी आहे, पण आता यावेळेस त्याला मारलोंडा बोलतात. इथे नदी सुकलेली आहे, आटलेली आहे थोडं, म्हणजे पावसाळ्यात या नदीला मोठं पाणी असतं. हे गणेश घाटाची निर्मिती करतायत इथे स्थानिक आणि ते बांधकाम आता चालू आहे. आणि अशा पद्धतीने ही जी नदी आहे ना, ही मारलोंडा म्हणून आहे आणि आता ह्या नदीला पूर्ण पाणी नाही आहे, सुकलेलं आहे. पण इथे स्थानिक लोक आता या पाण्याचा वापर करून इथे गणेश घाट बांधणार आहेत. अशा पद्धतीने हे नरडवे मोहम्मदवाडी येथील हे निसर्गरम्य असं हे गाव आहे. याच गावामध्ये धरणही होणार आहे आणि गेले 20 वर्षापासून हे धरण अजून काम धरणाचं चालू आहे. अशा पद्धतीने हे जे आपण सह्याद्रीचे डोंगर पाहतात, सह्याद्रीचे डोंगर आणि इथे स्थानिक वस्ती पण आहेत. इथे प्रत्येक घरोघरी गणपती असतो आणि ज्यावेळी गणपती असतो त्यावेळी गणपती 7व्या दिवशी, 5व्या दिवशी किंवा 11व्या दिवशी ज्यावेळी विसर्जन केलं जातं त्यावेळी गणपतींना ठेवण्यासाठी असे एक सुव्यवस्थित जागा नसते. त्यासाठी शासकीय निधीतून ही आता ही इथे त्यांना हे मंजूर झालेलं आहे गणेश घाट बांधण्यासाठी आणि त्या निधीचा वापर ते पुरेपूर करत आहेत. अधिक जाणून घेऊया आपण त्यांच्याकडून. नमस्कार.
नमस्कार.
आता मी आहे नरडवे मोहम्मदवाडी मुटक्याची बारी येथे आणि हे संपूर्ण आपणास जे हे दृश्य पाहत आहात आपण मंडळी, तर हे दृश्य आहे या मुटक्याच्या बारी येथील जे स्थानिक रहिवासी आहेत, स्थानिक नागरिक आहेत येथे, तर हे संपूर्ण हे दिसत आहेत हे मंडळी. येथे आपण हे जे पाहत आहात दृश्य, हा जो गणेश घाट बांधला जात आहे आणि ते गणेश घाट बांधणीसाठी आता हा जो पाया रचलेला आहे त्यांनी आणि हा बांधण्यासाठी हे सर्व कारागीर मिस्त्री काम करणारे आणि ते स्थानिकच तिथलेच असल्यामुळे ते आपले इथे मिस्त्री कामही करणारे आहेत. आणि अशा पद्धतीने त्याने चेरे लावणे किंवा जे भरकाम माती घालून भर घालणे आणि चौतारा बनवणे अशा पद्धतीची आता ही कामं चालू आहेत. तर मला सांगा, आता तुम्हाला हा जो हे सर तुम्ही अंगमेहनतीने करता की तुम्हाला सरकारी निधीतून काही पैसा मिळणार आहे की कसं काय, याबद्दल आम्हाला जरा माहिती द्या.
नमस्कार. हे नरडावा ग्रामपंचायत.
आपलं नाव सांगा.
माझं नाव संदीप विष्णू ढवळ. हे आम्हाला रोजगार म्हणजे ग्रामपंचायत नरडवे इथून आता वैभव नार्वेकर सरपंच, बाबू सरपंच यांनी हे आम्हाला मंजूर करून दिलं आहे आणि आम्हाला रोजगारासाठी आम्हाला इतक्या जणांना काम पण इथे दिलं आहे. त्यामुळे आम्ही रोजगार म्हणून इथे काम करतो, तरी पण त्यांच्या हातून सरपंच आणि उपसरपंच यांच्याकडनं हे भरपूर वर्षानंतर प्रयत्न करून करून इथपर्यंत आणलं आणि आता तो चालू आहे गणेश घाटाचं काम आणि खूप प्रगतीने ते काम पण म्हणजे चालू पण आहेत त्यांची आणि याच्या पुढे पण चालू आहेत.
करणार आहात आणि
हां, करणार आहेत. म्हणजे आता थोडक्यात थोडं चालू आहे ते आता काही 4-5 दिवसात पुरं होईल.
अच्छा, एकंदरीत अशा पद्धतीचा घाट असणार आहे. साधारण किती गणपती बसतील एवढ्या साधारण?
हो. ते आता 15-20 गणपती बसतीलच, त्याला काय पर्याय नाही. भरपूर आहेत, जागा पण भरपूर आहे आणि मोठा आहे, तसा काय एकदम लहान नाही. पाहिजे तर तुम्ही बघू शकता तिकडनं.
तर आपण पाहूया प्रत्यक्ष आता जे बांधकाम जे चाललेलं आहे, तर हा जो बांधकाम आहे असं अशा पद्धतीने हे बांधकाम आहे. दुपारची वेळ आहे, थोडंसं ऊन असल्यामुळे चांगलं प्रकाश पडलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे बांधकाम आहे आणि हा जो याला आपण काय बोलतो चौतारा जो आहे हा पूर्ण ह्याच्यावर भरण्याचं काम चालू आहे, माती वगैरे टाकत आहेत आणि हे दगड वगैरे घालून असं सुंदर असं बांधकाम ते करत आहेत.
चौतर आहे, त्याचं आता भरणीचं काम चालू आहे. हे आमचंच असल्यामुळे ते आम्ही अंग मेहनतीने
हां, इथे ही जी आपण स्पेस बघत आहात ही ही संपूर्ण आरतीसाठी जे स्थानिक आपले भक्त मंडळी जे असणार ते उभं राहण्यासाठी त्यांना ही जागा केलेली आहे सुंदर. आणि वरची जी जागा दिसत आहे उंच, तो पूर्ण गणपती ठेवण्यासाठी आहे. साधारण 15 ते 20 गणपती त्या जागेवर बसू शकतात आरामात. अशा पद्धतीचं 20 गणपती साधारण बसू शकतात, एकामागे एक एकामागे एक जरी ठेवले तरी. सुंदर असं हे बांधकाम चालू आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व मंडळी अंगमेहनतही करत आणि स्वतःचं समजून ते चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. तर ही साधारण किती वर्षापासून आपल्या या ज्या मुटकीची बारी आहे ना, तर मुटकीच्या बारीमध्ये साधारण किती घरे आहेत?
घरं आहे 15-20 घरं आहेत.
हां.
15-20 घरं आहेत, माणसं आहेत आता 60-70 माणसं आहेत आमच्या म्हणजे वाडीतच. मोटक्याच्या बारीत 60-70 माणसं आहेत. हे सगळी आता काय प्रत्येकजण आपापल्या कामात आहेत, तरी पण आम्ही 7-8 जण आहेत इथे. पण रोजगार म्हणून सरपंचाने हे आमच्यासाठी मोठंच काम केलं आहे, म्हणजे दुसऱ्याला न काम देता आम्हाला दिलं, त्याच्यामुळे आपलं पण कुठेतरी रोजगार चालू झाला आहे.
दिलेलं आहे. बरं.
त्यांना पण अशीच कामं कुठेतरी चालू राहू दे, आम्हाला पण रोजगार मिळू दे. धन्यवाद.
तर अशा पद्धतीने यांनाही आपल्या बऱ्याच वर्षानंतर हा जरी आपल्याला नरडवे गाव हा थोडा खेडेगाव असला तरी बऱ्याच वर्षानंतर कुठेतरी शासकीय स्तरावर किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कुठेतरी दखल घेतली गेली आहे आणि या येथील महमदवाडीतील मुटक्याची बारी येथील या आमच्या स्थानिकांना एक 15-20 घरं आहेत. या 15-20 घरातील लोकांना गणपती ठेवण्यासाठी गणेशोत्सवात जे विसर्जन करताना जे अडचण होत होती ती इथे खरोखरच यावर्षीपासून दूर झालेली आहे असं हे स्थानिकांचंही मत आहे.
संस्थापक संचालक सुनील खर्डीकर सरांचे खर्डीकर क्लासेस. एकच विश्वास खर्डीकर क्लास, फक्त यशासाठीच असे नामांकित खर्डीकर क्लासेस. 10वी, 11वी, 12वी मराठी व इंग्रजी माध्यम. मुख्य कार्यालय भाग्योदय बिल्डिंग, दुसरा माळा, डोंबिवली पूर्व. Office number 02512863950, mobile number 9820627580, दुसरा नंबर 9820904646. आमच्या शाखा ठाणे, बदलापूर, दिवा, टिटवाळा, कल्याण. त्वरित संपर्क साधा.
नाव गाजतंय महाराष्ट्रात A1 Kardikar class. Class जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. नाव गाजतंय महाराष्ट्रात A1 Kardikar class. नाव गाजतंय महाराष्ट्रात A1 Kardikar class. Class जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास हमखास पास. एक.